22 एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून 6-7 मेला भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला याचं प्रत्युत्तर दिलं आहे. यामुळे अनेक भारतीयांच्या मनामध्ये आनंद आहे किंवा बदला घेतल्याची भावनासुद्धा आहे आणि त्यांना चांगलं वाटतंय. भारतीय लष्करावरती, प्रधानमंत्रीवरती त्यांना गर्व होत आहे. आज म्हणजेच 8 मेला पाकिस्तानमध्ये साखळी बॉम्बस्फोट आहे. लगातार एकामागं एक असे 16 बॉम्बस्फोट मोठमोठ्या जिल्ह्यांमध्ये, मोठमोठ्या शहरांमध्ये पाकिस्तानात झाले. लाहोर, कराची या ठिकाणी मोठमोठे बॉम्बस्फोट झाले. लाहोरचं त्यांचं जे एअरपोर्ट आहे ते सुद्धा त्याचं खूप नुकसान झालेलं आहे. त्यानंतर त्यांचे लष्करी जे मुख्यालय आहे तिथंसुद्धा बॉम्बस्फोट झाला आहे आणि पाकिस्तानमध्ये अफरातफरी माजलेली आहे. पाकिस्तानचं जे स्टॉक मार्केट आहे ना ते 7% म्हणजे 7,000 पॉईंट कराची मार्केट जे आहे ना ते 7,000 पॉईंट डाऊन आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये सध्या ब्लडबाथ चालू आहे. सगळीकडे फक्त आरडा ओरड, ओरडणं, विव्हळणं हेच चालू आहे. आता खरं जर बघितलं तर आपल्याला सगळ्यांना वाटतं की युद्ध झालं पाहिजे. आता सध्या जी बॉर्डरवरचे हालात आहेत ते म्हणजे खूपच आहे ना असंवेदनशील आहेत किंवा म्हणजे खूप तिथे हडकंप आहे, खूप भीतीचं वातावरण तिथं आहे. कोणत्याही क्षणी युद्ध होईल असं सांगितलं जातं आहे. काल ज्यावेळेस आपलं ऑपरेशन सिंदूर झालं त्यानंतर जे त्यांचे पाकिस्तानचे प्राईम मिनिस्टर आहे त्यांनी याची बातमी दिली, माहिती दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्याकडे न्यूक्लिअर पॉवर आहे, अणुबॉम्ब आहे आणि आम्ही तो भारतावर टाकणार आहे. अशी धमकी, पोकळ धमकी का असेना परंतु ती त्यांनी भारताला दिली. आणि ज्यावेळेस आपण काही जबाबी कारवाई पाकवर केली त्यावेळेस ते सुद्धा तिकडून लगातार गोळीबार हा बॉर्डरवर चालूच आहे. आता मला म्हणजे हे सगळं झालं हे वेगळ्या पद्धतीनं, कारण ज्यावेळेस एखाद्या देशामध्ये दोन देशांमध्ये युद्ध होतं तर ते कुठल्याही स्तराने परवडण्यासारखं नसतं ना, तर आर्थिक स्तराने परवडण्यासारखं असतं. कारण देश त्यावेळेस 10 ते 15 वर्ष मागं जात असतो. आज भारताचा जर विचार केला तर भारत सक्षम आहे, भारत हा युद्ध खर्च पेलवून घेणारा आहे. एखादी योजना जर त्याने बंद केली तर त्या योजनेच्या म्हणजे होल्डवर जरी टाकली तरी भारत ते जे युद्धाचं खर्च आहे तो करू शकतो. परंतु त्यांनी आपली जी देशाची प्रगती आहे, जी आपण ज्या रोडवर चाललेलो आहे तोच थांबतो आणि त्यामागं देश जवळजवळ 10 ते 15 वर्ष मागं जातो युद्ध केलं तर. त्यामुळे आपण आता आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की डायरेक्ट त्यांचं सैन्य, आपलं सैन्य, आपण त्यांच्यावर गोळीबार का करत नाही, आपण POK का घेत नाही, आपण पाकव्याप्त काश्मीर का हस्तांतरी म्हणजे घेत नाही आहे, आता घ्यायलाच पाहिजे, युद्धच केलं पाहिजे, बॉम्बच टाकले पाहिजे, क्षेपणास्त्र सोडले पाहिजे. परंतु हे इतकं सोपं नाही आहे. कारण ज्यावेळेस बॉर्डरवरती जर विचार केला तर ज्यावेळेस युद्ध होतं तेव्हा एक जीवितहानी फार मोठ्या प्रमाणावर होत असते. भारतीय लष्कराचं म्हणजे युद्ध करणाऱ्या कुठल्याही देशाच्या लष्कराचं म्हणा किंवा त्यांच्या सैन्य त्यांच्या जे सामग्री असती त्याचा जो पुरवठा असतो आपला किंवा ते सामान असतं, ह्याचंही भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. आणि दुसरं मेन महत्त्वाचं म्हणजे ज्या माता माऊल्यांनी आपले 17-18 वर्षाचे म्हणा, 20 वर्षाचे म्हणा जवान हे सीमेवरती असतात, बंदुका घेऊन असतात. कित्येक तरी माऊल्यांचं कुंकू पुसलं जातं, कित्येकांच्या म्हणजे डोक्यावरचं बापाचं छत्र जातं. खूप असे जे आर्मीमध्ये जे लोकं असतात, लष्करामध्ये जे लोकं असतात, ते यामध्ये बऱ्याचशा लोकांचा जीव जातो, ते शहीद होतात आणि त्यांना म्हणजे शहीद होतात म्हणून एक वीरमरण येतं, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु त्यामागंसुद्धा त्यांचं एक पर्सनल वैयक्तिक कुटुंब असतं, त्या कुटुंबाची खूप मोठ्या प्रमाणात हानी होत असते. आणि त्यामुळे युद्ध हे न करता शांततेत काही प्रश्न सोडवणं महत्त्वाचं असतं. कारण ज्यावेळेस एखादा सैनिक लढत असतो त्यावेळेस तो त्याच्या छातीवर बंदूक घेऊन, बंदुकीची गोळी घेऊनच फिरत असतो. काय म्हणतात ना, गले में टंगती तलवार, असंच त्याचं जीवन असतं. परंतु आज युद्धामध्ये 1970च्या 70-71च्या वेळेस कारगिल युद्धामध्ये अनेक जीवितहानी झाली, अनेक सैन्य आपलं जे सैनिक होते ते मृत्युमुखी पडले आणि त्यामुळे त्यांचं जे कुटुंब आहे मागचं त्या सर्वांचाच म्हणजे त्यांच्या सगळ्यांवरच प्रॉब्लेम्स होतात, खूप मोठे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे शांततेत काही प्रश्न सोडवणं, शांततेत म्हणजे कसं की समजा काही आर्थिक कचाट्यात पाकिस्तानला घेणं किंवा आता जसं माध्यमांमध्ये आहे की पाणी बंद केलं आहे त्यांचं, त्या सिंधू नदीचं पाणी जे आहे ते थांबवलेलं आहे. अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, तिकडला जो व्यापार आहे तो पूर्णतः ठप्प केलेला आहे. त्यानंतर अटारी बॉर्डर ही पाकिस्तान साठी जी चेकआउटसाठी होती ती पूर्णतः बंद केलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे सुद्धा कोल्ड वॉरच आहे एक प्रकारचं, म्हणजे हे सुद्धा युद्धच आहे ज्यामध्ये पाकिस्तानचं नुकसान होत आहे, त्याच्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड प्रमाणात ताण येत आहे. आज पाकिस्तानचं जर तुम्ही हे पाहिलं, स्टॉक मार्केट पाहिलं, स्टॉक एक्सचेंज पाहिलं, तर 7% डाऊन आहे, जवळजवळ 7,000 पॉईंट डाऊन आहे. हे पण एक आर्थिक नुकसान पाकिस्तानचं आहे आणि हे सुद्धा युद्ध केलेल्या बरोबरच आहे. ऑलरेडी पाकिस्तान बर्बाद झालेला देश आहे आणि बर्बाद झालेल्या देशाला आणखी किती बर्बाद करणार आपण. पण त्यामुळे जे तणाव आहे, आपण बॉर्डरवरचा जो तणाव आहे किंवा जे सैनिक आहेत, मेन म्हणजे त्यांचं काम असते देशाचं रक्षण करणं, परंतु युद्धजन्य परिस्थिती जेव्हा होती त्यावेळेस त्यांच्या मागे खूप सारे म्हणजे त्यांचं कुटुंब असतं की जे त्यांची वाट बघत असतं घरी, आणि हा मुद्दा पण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भारत पाकिस्तान युद्ध झालं पाहिजे का, आणि झालं तर ते कुठल्या मार्गानं झालं पाहिजे? कारण युद्ध होण्याचे सुद्धा आता अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. तर तुम्हाला तुमच्या ह्या म्हणजे मुद्द्यावर काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही फॉलो करतच असता, न्यूज फॉलो करतच असता, तर फक्त मुसलमान आणि हिंदू हा अजेंडा न ठेवता की म्हणजे ॲक्च्युअल स्थिती काय आहे त्यानुसार विचार करा आणि तुमचा मुद्दा मांडा. जय हिंद, जय भारत.